सोशल मीडियावरती शेतकऱ्यांचे व्हिडिओ हे व्हायरल होत असतात. सध्या असाच काहीसा एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये काय होतं पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तमिळनाडूमधील असल्याचं सांगण्यात येत आहे. जेव्हा शेतकरी आपल्या शेतामध्ये एक बोर घेत आहे त्यावेळेस त्या बोरला पाणी लागल्यानंतर शेतकऱ्याचा आनंद हा बघण्यासारखा होता. जेव्हा शेतकऱ्याला कठीण प्रसंगात पाणी हे लागतं त्यावेळी शेतकऱ्याचा आनंद हा बघण्यासारखाच असतो. असंच काहीसे या व्हायरल व्हिडिओमध्ये झालेलं आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये एक बोरवेल मशीन दिसत आहे आणि त्याद्वारे बोरवेल घेत असताना त्या शेतकऱ्याला इथं पाणी लागल्याचं दिसत आहे. पाणी अक्षरशः खालून वरती येत आहे. एवढं पाणी बघितल्यानंतर अक्षरशः तो शेतकरी आपल्या मित्राच्या त्याला मिठी मारत त्याच्या कमरेवर इथं बसताना दिसत आहे. त्याचबरोबर तो आनंदाने आणि प्रेमाने त्या मित्राचे किस सुद्धा घेताना इथं दिसत आहे. जवळच असणारी एक महिला सुद्धा तिला सुद्धा हसू आवरत नाही. हा शेतकऱ्याचा आनंद बघून अनेक लोकांना सुद्धा आनंद झालेला आहे. शेतकऱ्याचा आजपर्यंत बघितलेला सुंदर असा व्हिडिओ अशा कमेंट्स आलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.